नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे आठ हजार चारशे क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर येथे बत्तीस हजार एकशे सहासष्ट क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे अकरा हजार तीनशे पंचवीस क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अठ्ठावीस हजार सातशे पन्नास क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त एकवीसशे पाच, सर्वसाधारण पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे दहा हजार एकशे सहा क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार आठशे चार क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती चांदवड येथे एकोणीस हजार दोनशे क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे अठरा हजार क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे त्र्याण्णव, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.